या कुस्तीच्या प्रेमात पडलेले विजय काका तोरडमल उपस्थित झालेले आहेत. आपण व्यासपीठावरती यावं काका, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चलिए विनायक शेंडगे लाल पट्टी, राहुल कोरडे सातारा नीली पट्टी. चलिए पहलवान 79 किलो सेकंड राउंड, अखाड़ा क्रमांक 2, सेकंड राउंड 79 किलो, विनायक शेंडगे पुणे शहर लाल पट्टी, राहुल कोरडे सातारा नीली पट्टी.
30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 7-0.
पुढील कुस्ती लावण्यासाठी भरतजी मेकाले वस्ताद सोलापूर, आपणही आत यावं पाहुण्यांच्या सोबत. ही कुस्ती झाल्यानंतर ना पुढील कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगरनाना अबू माजिरे वस्ताद पुणे, नवनाथप्पा जगताप परांडा, नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष, बाप्पाजी धांडे वस्ताद, विजय नाना मोडळे उपमहाराष्ट्र केसरी,
चला पैलवान.
विनायक शेंडगे
विजय काका बराटे सह्याद्री कुस्ती संकुल पुणे आणि भरत मेकाले वस्ताद.
पुणे शहर, विनायक शेंडगे
ही सर्व मंडळी मॅट नंबर 2 वरती येतील.
79 किलो सेकंड राउंड,
पैलवान सतीशजी शेळके असतात सावडी, पैलवान संतोष गायकवाड, पैलवान राजेंद्र शिंदे, भरत गुंड साहेब ही मंडळी उपस्थित झालेली आहेत, व्यासपीठावरती हजर झालेली आहेत. त्या सगळ्यांचंच हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टोम, अनिल राठोड छत्रपती
देवटे सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
संभाजीनगर कास्टोम.
पत्रकार दिवटे सर,
मोहन सरकटे जालना विजयी.
79 किलो की सेकंड राउंड की कुश्ती प्रारंभ हो चुकी है. अखाड़ा क्रमांक 2 माटी, सब पहलवान 79 किलो के सभी पहलवान तैयार रहे. सेकंड राउंड प्रारंभ होने जा रहे हैं और सेकंड राउंड की ये फर्स्ट विनायक शेंडगे पुणे शहर, राहुल कराड़े सातारा नीली पट्टी.
महाराष्ट्र गटासाठी
अंगदजी रुपनवर, कांतीलालजी लोंढे साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलवडे नांदेड लाल कास्टोमध्ये, चैतन्य शेळके सिंधुदुर्ग निळ्या कास्टोमध्ये.
महाराष्ट्र केसरी माती आखाडा क्रमांक 1 वर आता कुस्ती सुरुवातीला लागणार आहे. निखिल जांगडे जालना लालपीत आणि लक्ष्मण देशमुख ठाणे शहर निळीपीत.
अनिकेत भंडारे, विनायक शेंडगे, ओके.
सरपंच म्हणून येतील मारुती जाधव सर, आखाडा प्रमुख सतीश कदम सर, सरपंच निलेश राऊत सर.
ठवरे सर,
आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर.
काकासाहेब पावड्याने घेऊन आपण पुढे येऊन थांबावं विनंती आहे. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना अबू माजी वस्ताद, नवनाथप्पा जगताप, नामदेव देवाराऊत नगराध्यक्ष, बाप्पाजी दांडे वस्ताद, विजय नाना मोडळे, विजय काका बराटे पुणे, सह्याद्री कुस्ती संकुल,
हो.
सनी मदने सांगली लालपीत आणि मनोज पवार बीड निळेपीत.
पप्पू शेठ शहाणे, अंगद रुपनवर, कांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे,
फीत बांधून तयार राहायचं आहे सनी.
चालू कुश्ती के पश्चात प्रणव हांडे सोलापुर लाल पट्टी, शिवराज झांजुर्णे नांदेड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
दादाराजे भोसले, काकासाहेब शेळके वस्ताद या मान्यवरांना घेऊन मॅट नंबर 2 वरती येतील. दीपकजी गांगर्डे आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आत यावं.
मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे. लाल कास्टमध्ये ओंकार हुलावले, वाशिम आणि निळ्या
हॅलो.
एकच जण कोचिंग करा, एकच जण तिकडे कोचिंग करा.
कास्टमध्ये सुदर्शन मुळे लातूर.
भक्ती शक्तीचा संगम म्हणजे खेळ कुस्ती.
नाना
लाल मर्दानी लाल मातीतील खेळ म्हणजे कुस्ती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत मुक्कामी. कोण होणार 2025 चा महाराष्ट्र केसरी आणि कोण घेऊन जाणार बुलट?
सनी मदने सांगली लालपीत आणि मनोज पवार बीड निळपीत.
नाना
लगेच कुस्ती लागणार आहे, फीत बांधा.
चालू कुस्तीचा गुण फलक 9-5.
Nikhil Jangde Jalna first call.
Maharashtra champion, ऑल इंडिया चॅम्पियन, वरिष्ठ TC रेल्वेचे संपतराव साळुंके या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनीही कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार हुलावळे वाशिम हे विजयी.
Nikhil Jangde Jalna.
आत यावं.